हाय मामांनो, मावशांनो, लय पाऊस येतोय आमच्याकडे.
शाळा भरणार आता.
काय झालंय, लय गार लागतंय, त्याच्यामुळं स्वेटर घातलाय. मम्मी झोपली जेवून.
बटाट्याची भाजी.
हा.
बटाट्याची भाजी, अजून काय, चपाती.
काय म्हणली?
त्या पूर्वाने बेत केलता. मी आहे ना गारट्या गुरट्याच्या हो का अंगावर घेऊन भावा बहिणीनं झोपली, पण काय झोप याय ना बर का. झोप आता येत नाही बर का. थंडी गारट्याचं म्हणलं पिक्चर पिक्चर बघावा एखादा.
तर लाईट झापूक झुपूक निसती करती.
तर लाईट झाकझुक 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 करती तिकडे. तर लाईट झाकझुक झाकझुक करते, त्याच्यामुळे आहे ना हो का राहिलं आमचं पिक्चर राहिलं
आणि सगळंच राहिलं.
काय सांगायचं भाऊ बहिणीनं. आता बऱ्याच भाऊ बहिणीला अपूर्वाला आवडती अशी म्हणतात भाऊ बहीण. शिवन्या पण आवडती है ना. पिया कोणाला आवडती, अपूर्वा कोणाला आवडती, शिवन्या कोणाला आवडती. शिवन्याने तर सकाळी तयारी केली, तिला रीलचं व्हिडिओ बनवायच्या तया. म्हणली नटून फटून मम्मी मी आज व्हिडिओ काढणार. बर म्हणलं चालतंय.
आता शाळा भरत आली, सुट्ट्या होत्या तवर लय उड्या मारून घेतल्या. आता आता जायचं फदाक फदाक शाळेत.
फदाक फदाक. आता हिला टेन्शन आलंय कुठं ऍडमिशन घेते आणि कुठं नाही माझं. पण तिचं म्हणणं आहे मम्मी काही झालं तरी तुझ्या पशीच राहून दे मला, मला जायचं नाही कुठं.
मी तुझ्यापाशी.
खांडगावला टाकी, खांडगावला चांगली शाळा आहे.
बघू.
इथल्या पण पोरी आहेत ना इथं खांडगावात जायला, मग टाकी शाळा खांडगावात.
त्या हिरोईन इथं बसल्यात.
बघू टाकायची कुठं तरी टाकावीच लागेल ना.
नाही, खांडगावला चांगली ही बारका ताईची पोरगी मोठी तिथंच.
आता तुमचं दाजी आहे तर भावा बहिणीनो कामावर, दाजीला आहे ना कामावर दाजी आज येतील घरी. पप्पा.
मरणाचं सुटलंय.
हे काय आम्ही गोदाड्या गादाड्या घेऊन पडलोय हो काय त्या गपचिप माकडावाने.
लय गार लागत.
रात्री तर आम्ही 8 वाजता झोपलो, 7 वाजता हातरून.
जेवण ही लवकर पावसा पाण्याच्या दिवसात येरवाळी स्वयंपाक, येरवाळी जेवण करून झोपायचं असतं, बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? पावसाच्या दिवसात काय होतं, त्या पाकोळ्याची किड माकडं भलरी दांडग गेंड किड काय म्हणते त्याला, खाळ गेंडवानं किड, लय दुनियादारीचं किड येते. जमिनीतनं 101 मॉडेल बाहेर निघतो. त्याच्यामुळं आपलं येरवाळी पोटा पाण्याला करून खाल्लं ना म्हणजे भेव राहत नाही ताटात ह्याच्यात पडायचं. आणि लाईटीचं हे असं प्रॉब्लेम, पावसाच्या दिवसात लाईट राहत नाही. हा
उन्हाळ्यात राहते गरमायचं.
उन्हाळ्यात ना सकाळचं लय गरम होतं, संध्याकाळचं नाही नाही.
कितवीला होती तेव्हा घेतला होता का ह्यो सुट्या?
पाचवीला.
आता आठवीला गेली. पाचवीला होती तेव्हा घेतला होता तिला सुटेर ह्यो.
अगं मला पर चौथीतले ड्रेस आता बसत्यात.
चौथीतला ड्रेस आता बसते. गोम केवढी आहे, थांब, काढ सुटर काढ, सुटर काढ. बावळाटच आहे, काढ लवकर.
अंगावर.
लय मोठी गोम सुटरला हिच्या चिकटली.
कुठं
वाळाय घातलेली झटकून झटकून कपडे बघता येत नाहीत वय यांना बाहेर. हा
अगं कुठं आहे कोण?
कुठं आहे ती?
तो ते दादाच्या बघ.
बया.
कुठं?
तुला कवा दिलाय?
मला काय नाही दिसायचं.
तिला काढून दाखव.
मला नाही दिसत. चप्पल आण ना.
अयो, कसली डेंजर आहे बाई.
ओके इथं होती त्या सुटेरच्या या पाण्यावर काय इथं होती चिकटलेली. आ मला तर बॉम्बलायचं कळा ना भाऊ बहिणीने.
अगं झटकावं लागेल तेव्हा निघन ती. आणि चपला काय ग पाण्याने भरल्यात ग.
चपला ना घेऊ झटक त्या सुटेर खाली.
मला लय भ्याव वाटतंय, मला हात पण लावू वाटा नाही. अयो, बरं झालं बाय तू बघितली नाही तर मला चावलीच असती.
आता मी कधीच स्वेटर घेणार नाही.
अगं लोक इकडे आहे, भाई इकडं, भाई ते भाई.
मग झटक की त्याला.
कवा झटकू
लय लय मोठी बाई.
येईन माग सोडून टपक्यात. ए तबे लय मोठी किंवा तो तिथं सोडून तिथे स्वेटर नाही ती येईन तुझ्या अंगावर सर सर
हा सोडून दे स्वेटर, कुठं सोडून द्यायचा?
आणि तिथं ठेवू म्हणलं नाही तर सर सर येईन तो ती कशी हात घालते ती दिसाना बी.
हा सर सर इथं. ए जा जा की अपूर्वा, मला तर लय भ्या वाटतं बाई त्या गोमीचं सोनी.
होय की?
ए घालची तू नको हे करूच, राहून दे.
अगं
तुला दिसतंय का तिथं? गेली पडली
झटकली तरी मी नाही पडली ती, मी बघितली त्यात.
गुटून गुतून बसली काय ना सदऱ्यात.
Yeah.
मला भ्याव वाटतंय.
मामी आपल्या घरात चला.
अगं, कसं भ्याव वाटा नाही तुला.
गोम नाही पडली ती.
लय टपकाळाची टपकाळा आहे बाय. कुठनं स्वेटर काढला होता तो?
तिथं पप्पाचे कपडे नाहीत होय, तिथं होते.
ऊन पडायला लागला आता.
हम्म.
बघ ना आपे, काढ ना, तिला काय दिसतंय का तिथं?
ए, राहू दे बाई, मी सोडते.
काय नाही त्याच्यात. काय तुला काय लगेच अंगा उडी मारते काय ती?
मला भेव वाटतंय लय त्याला धरून.
हा, भ्या वाटतंय.
इकडचे इकडं असते.
त्या साईडला
झटक नुसता असा धरून आपट खाली पडल ती, खाली जाईल कुठं बी निघून.
आणि
गबा गबा. डाटा जोडलेलाच आहे काय? होय मम्मी?
हा?
डाटा जोडलेलाच आहे.
हे जे लय गाय बघा पिक्चरवर.
मला लय भ्याव वाटतं.
सांग ना, डाटा जोडलाय काय?
नाही.
आतून बितून असते ती.
थांब, डाटा नाही जोडलेला.
थांब, मग बंद करते तोवर.
टीव्ही चालू ठेवली होती काय?
अहो, मी बंद केली ना.
लाईट येती जाती, 100 वेळा सांगितलं टीव्ही बंद करत जा.
मी बंद केली.
कुठं आहे ते?
तर कुठं आहे ती?
आता आजची बाई काढली की बाहेर.
कुठं कुठं आहे? त्यात आहे का बघ आपे.
त्यातच होती ती, मी बघितली.
मग पडली असेल खाली, बघा की खाली पडली का.
चिटकून अशी बसती की पडन का ती? अशी उलगड बरं आतून स्वेटर सर बाजूला. आतून स्वेटर उलगड ना. थांब. तसं नको उलगडू, असं टाक.
काय भेटेत बाया.
अगं पडली असेल खाली मग.
काय बाई, इथं बी गोगल गाय चिटकून बसली, मला किती भ्याव वाटतंय.
लय मोठी होती मग ती.
पडली असेल खाली, ती गेली असेल.
घाल आता.
ए नको बाई, मला स्वेटर नको आणि काहीच नको.
मी पण नाही घालणार बाबा स्वेटर.
जाऊ दे, ठेव असं पडले असं.
खाली पडली असेल ती, पडली खाली, गेली ती. गोम गोम लय मोठी होती हो, एवढीच मोठी टबायची टब हो, तसली अंगठ्यावानी जाड.
होय. मग
ती खाली पडून गेली.
100 पाय होती.
100 पाय असतात ना तिला?
अंगठ्यावानी होती ना.
हा, अंगठ्यावानी.
पण बरं सावली
लय डेंजर दिसायची, माझ्या हात पाय
म्हणजे इकडून 50,
घेऊन हिंडत होती गोमीला.
लाट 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 कापायला लागले.
इकडून 50, तिकडून 50 पाय.
मांडी
कसली होती अपूर्वा?
अशीच एवढीच मोठी होती, एवढी.
आणि तशी तर गोगल काय चिकटून बसली.
लय डेंजर, तिला शिंगण बिंगण आयो.
अंगठेवानी. आणि ती होती कुठं? हिथं हिथं होती तिच्या चांगली इतकीच मोठी. आणि मला मग
बरी झाली मानाला नाही चावली.
नाही, ती बाहेरून होती ना स्वेटरला चिकटलेली. बाहेर कपडे वाळाय घालत्यात तसेच आणून रचवून ठेवते त्या.
अगं
अशा झटकत सुद्धा नाही ती कपडे.
अगं वाळाय कुठे टाकले ते स्वेटर तिकडं नाही का? असन तिने तर.
अगं तिकडून नाही बी भिताडावर याच्यावर यांगल्या बिंगलेल्या आणि
हा.
अगं पण कुठून त्यांना जागा नको यायला.
जाळी बाहेरून. हा मग तेच ना मग.
ही बाहेर काय धुतला फितला असेल तवाच कवा ही केलेली असेल.
इतके दिवस होईल ती मोठी झाली.
तर भावा बहिणीनं का गोमीचा कार्यक्रम बघा आता इथं सुटेरला झाला.
मोठे मोठे होत.
कॅप्चर झाली असेल ना.
काय माहिती बाय दिसली का नाही भाऊ बहिणीनं. मी बघून वराडली खरं, पण काय माहिती दिसली का नाही त्याच्यात व्हिडिओ मध्ये.
अगं ह्याने झटकले त्या ह्याच्यात तरी बघ मग रगे बिगेला.
अगं हिथंच होती स्वेटर मध्ये, मी बघितलं.
आलते की इथं.
हा
तर ती पडली असेल.
ती खाली जा अशी आपटल्यावर पडली असेल, गेली ती खाली.
आणि मी तर आपुदीला चिटकुची चिटकी जाम झालते.
एवढीच मोठी होती आणि ती काळी आणि ते त्याचा जांभळा कलर त्याच्यामुळं दिसायला जरा ही झालं.
हम्म. हम्म.
तर हो का आता पाऊस बी उघडायला लागलाय बरं का भाऊ बहिणीनं. लय पाऊस आव, बंदच नाही पाऊस.
खाली उतारते.
वल वल वल.
आमच्या देवखोळे काय आता दिवसभर किती वाजल्या? 2 वाजले असतील.
लय मऊ असते ते गोगल.
ती
आता तुमच्या
मी नाही बसलेलं.
गोमीचा चेहरा आठव.
देवकोळ्यांचं तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय माहिती.
आपण हात लावलेलं गोगल लय मऊ लागलेलं.
अगं दिवसभर टाकेल बसायचं, यायचं भाकर बिकर खायची.
मम्मी हो, त्या गोमीचा चेहरा आठवला की मला कस तरीच होतंय.
हा
त्याला बघूनच मला कस तरी झालत.
असं ना.
शिवण्या तिला हे वल्ल झालं आहे ना.
हा, लय भ्याव वाटलेलं मला.
हा, वाळाय टाकले.
टाकायचं ना.
तिथं वाळाय टाकले ना की तिथं जाऊन सगळे बसले घर.
आणि ह्या पोरीनं स्वेटर टाकलाय बे त्या वल्या टोपवर. ह्या पोरीनं काय
येईन टाकलाय का?
मी तिथं तिथं काढलं.
येता वाता नको लबाड बोलू.
घरात ना आणून असं बाहेर कपडे फेकत जा.
बघ ते येत होता याच्यावर मीच म्हणला पिलीनेच घातला म्हणून.
बघू मेहंदी कसली झाली शिवण्याची. हो का शिवण्या अपूर्वाची मेहंदी बघू. गेली पाण्यात धुवून. तुझी बघू तुझी शिवण्या. इकडे इकडे.
शिवानीला काय काम आहे?
मग पाण्यात करते की काय पण. बारीकशी काढली होती व. हो का? तरी मग अशी कोण घेऊन आलते, म्हणलं बस कर आता, पंचमीला काढता येईल मेहंदी.
मी परत तिथं माझ्या हातावर काढलेलं.
चला भाऊ बहिणींनो, गोमीनं लय बिहाव दावलं बघा आता ह्यांना. चांगल्या भेल्या होत्या गोमीला. पाऊस बी आलाय उघडत बरं का आता. काय करतो काय नो. लाईट आली. चला आता.
कसली डेंजर होती बाई.
थोडा पिक्चर राहिलेला बघावा आपला. तसं तर दाजी आल्या भेट आ?
बघू का? बघू.
काय बघ बरं त्या दादाची आई
मला भ्याव वाटतंय.
आ, काय खाते काय तुला गिळून घेईल का काय?
लय मी काय गाड्या. हा, अगं बया.
नको बाई, लय कस तरी होतंय मला.
हम्म. अगं तिचं रूपच बघून माय अंगाव काटा फुटला खरं सांगायचं तर ती काय प्यायची.
तिने बघितलीच नाही ती गोम, म्हणून तिला काही वाटत नाही. ती गोम कसली मोठी होती माहिती का?
अगं तिचं तोंड नारंगी होत.
एवढी टबाळी हो, एवढी टबाळी हो की अंगठ्यावर
नारंगी होत तिचं तोंड.
नारंगी.
पुढून मम्मी, पुढून ना नारंगी होती का नाही ग?
काळी झार.
नारंगी.
पिवळी असन.
हा, पिवळी.
बया.
पिवळी नव्हती, काळ पाट काळ पाट
तोंड पिवळं असन. हा, पण तोंड पिवळं असन ना.
अगं तोंड पिवळं
असलं तर
अगो एवढंच मोठं तोंड होतं एवढं.
होत.
बरं असू द्या.
आपू तिचे तोंड पिवळं होत का नाही?
जाऊ दे आता, गेली सवानी, काय त्याच.
अय, मी नाही बघितलं एवढं.
मी बघितलंय.
गेले का त्या सुटरलाच आहे अजून माहिती नाही.
अगदी बाईच्या आतमध्ये होती.
आता दात
तिने काढलेलं ना वरून, ती बाईच्या आतमध्ये चिटकून बसलेली. हिने झटकली तरी निघत नव्हती ती.
आणि मग त्यालाच असेल मग ते
आता मी बायावर फाट्या सोयीच्या केल्या.
तू एक बाई केली, दुसरी कुठे केली?
काय नाही म्हणून तुला.
निघाली.
अगं बघ ना.
ए बाबा.
इथं नको आणवायच्या स्वेटर.
कुठं आहे?
आतमध्ये बघितलं आतमध्ये.
ए गे उरफाट होता सोयीचं केलंय मावले.
नाही.
हा, कुठे आहे?
बरं असू द्या.
बरं जाऊ दे, केली असेल मग.